प्रगती होत असताना त्याबरोबरीनेच आपण आवश्यक असतं. बरेच वेळा आपल्या प्रगतीच्या धुंदीमध्ये हे भान आपण विसरून जातो, पण याला अपवाद आहे. वॅन्समने पहिल्यापासूनच निसर्गाचा समतोल राखण्याचं मोल संपन्न झालंय आणि आता या औपचारिक कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. मी वनारसे परिवाराच्या वतीने आजच्या कार्यक्रमाचे
यशवलापासून अनेक नवीन मापदंड निर्माण केले. त्यातलाच एक म्हणजे पहिल्या खाजगी I T पार्कपैकी एकोणीसशे नव्वद.
बटालियन के द्वारा वहाँ बहुत अच्छे तरह से पेड़ लगाते हैं, फिर बाद में पब्लिक पार्टिसिपेशन भी लेते हैं. Successful afforestation is carried out by Indian Army through their Eco Battalion. And probably they have made a film, short film in which both these students have acted. And they have given me the cassette for preview. So I will do that. मला सांगायचं आहे की आता लहान मुलंच घरोघर स्वच्छतेचे दूत झालेले आहेत. तेच पर्यावरणाचे आमचे खरे अँबॅसेडर्स आहेत. आणि मी झोपडपट्टीपासून मोठ्या एरियापर्यंत कुठेही गेलो तरी मला हे दिसतं. त्यामुळे मोदी सरकारला दोन वर्ष झाल्यावर आम्ही एक व्यापक आणतो आणि त्यात सरकारने थोडं करायचं आहे, लोकांनी जास्त करायचं आहे, आपली सवय बदलायची आहे. आणि त्यामध्ये आमचे आता खरे दूत ही अशी मुलं आहेत. आणि म्हणून आम्ही एक जाहिरात तयार केली की मुलंच ओरडतात आई वडिलांना की अंधाधुंद कार्बन एमिशन करून.